आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. Gurukrupa multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता: महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. भावकीतील मुलीशी प्रेमविवाह केल्यामुळे सावळज, तालुका तासगाव येथील भारत उर्फ संतोष संजय पाटील, वयवर्ष 29, याचा निर्घृण खून करण्यात आला. ही घटना बुधवारी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. प्रेमविवाहामुळे चिडून संतोषचा मेहुणा ओंकार शिवाजी पाटील याने खून केल्याचे मृताची आई वैशाली संजय पाटील यांनी फिर्यादीत म्हटले. ओंकार आणि अन्य नातेवाईकांवर त्यांनी संशय व्यक्त केलाय. या प्रकरणी चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत तासगाव पोलिसातून मिळालेली माहिती अशी की संतोष हा ट्रॅक्टर चालक होता. सावळज बिरनवाडी रस्त्यावरील मळ्यात कुटुंबासह तो राहत होता. बुधवारी सायंकाळी तो घरातून बाहेर गेला होता, पण रात्री तो उशिरापर्यंत घरी आला नसल्याने घरच्यांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता घराकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर संतोष जखमी अवस्थेत आढळला. त्याच्या डोक्याला पाठीमागे जोराचा आघात झालेला होता. त्यामुळे घटनास्थळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. नातेवाईकांनी त्याला रुग्णालयात हलवलं, मात्र तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाला. ज्या ठिकाणी संतोष जखमी आढळला त्या ठिकाणी त्याची दुचाकी होती. हल्लेखोराने त्याच्या डोक्यात पाठीमागे मारल्याने डोक्यात मोठी जखम होती. पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. तसेच संशयिताच्या घराची झडती घेतली. संशयितांना ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी सुरू केली. स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन तपासाची सूत्रे हातात घेतली आहेत. Bureau report, 7 Star News.